एका प्रयत्नात कोणीच यशस्वी होत नसतं. स्वतःवर विश्वास ठेवा आणि जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत प्रयत्न करत राहा.
ही फुलं बघा, आता नाही थंडीच्या महिन्यात अगदी अशी छोटी छोटी उमलतात, म्हणजे अशी साईज लहान होते या फुलांची.
हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे कोल्हापुरी तडका. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर इथे ना माझं 2-3 दिवस झाले घर झाडायचं चाललं आहे, म्हणजे साफसफाई चालली आहे. आमच्याकडे घराची साफसफाई करण्याला ना घर झाडायला काढलं असं म्हणतात कोल्हापुरी भाषेत. तर आज फक्त ना माझा एक हॉल फक्त हा राहिलेला आहे, पण तो आज मी नाही करणार आहे, कारण कसं घराची साफसफाई तर झाली पण साहित्य आवरावरीचं आज पूर्ण माझा दिवस जायचा आहे. म्हणून मग ठरवलं आज फक्त ना साहित्य जिथल्या तिथं ठेवायचं आहे. तर इथे मी मिक्सर काढलेला आहे पुसायला, कारण किती जरी म्हटलं ना तर मिक्सरला जेव्हा आपण वाटण बनवायला घेतो पाणी जास्त झाले की ते खाली असं उडून त्या मिक्सरवर गळतंच गळतं. त्यामुळे ना किती जरी पुसले तर त्यावर डाग असे पडलेलेच असतात. त्यामुळे म्हटलं आज हातासरशी म्हटलं स्वच्छ करून घ्यावं. तर इथे ना थोडंसं मी ते क्लीनर वापरलेलं आहे, म्हणजे कसं डाग पण निघतात आणि कसं इलेक्ट्रॉनिक वस्तूंना ना पाणी वापरायचं नाही, त्यामुळे ना हे मी वापरून थोडंसं आता पुसून घेतलेलं आहे. अजून बाकीचे सगळं ना आता हॉल झाडलेला नसल्यामुळं काय झाले माहिती आहे, बाकीच्या रूम वगैरे किचन झाडताना ना धूळ वगैरे ते टीव्हीच्या बेसवर वगैरे सगळी पडलेली आहे. त्यामुळे फक्त कोरड्या कापडाने ते अजिबात जाणार नव्हतं. त्यामुळं एक प्रकारे ना म्हणजे वरवरचं का असे ना माझं हॉलची साफसफाई चाललेलीच आहे, फक्त डीप क्लिनिंग नाही केलेलं, ते मी उद्या किंवा परवा दिवशी नक्की करेन. तर इथे मी सगळं हा टिपॉय ना मी 2014ला माझं ज्यावेळी घर बांधलं त्यावेळी हा माझे सगळे दरवाजे ना लाकडीच आहेत, म्हणजे सागवानी लाकडांपासून बनवून घेतलेले आहेत मी सुतारांकडून. तर त्यावेळी ना त्या मामाने हा टिपॉय पण मी बनवून घेतला होता. आता किती इतका जड आहे ना, दणकट आहे, पण ह्याचं सलमाईक म्हणा किंवा लाकूड म्हणा अजिबात ह्याला वाळवी लागलेली नाही किंवा जरासुद्धा असा खराब झालेला नाही. किंवा थोडंसं मी कधी कधी ओल्या कापडानं पण पुसते ना तर अजिबात सलमाईक वगैरे फुगून येण्याचा जो प्रकार असतो तसा अजिबात नाही झालेला, म्हणजे खूप छान टिकलेला आहे हा बनवून घेतल्यामुळे. तर ते माझा टिपा वगैरे मी पुसून घेतल्यानंतर TV पुसून घेतली आणि त्यानंतर हे सगळे टीव्हीच्या बेसवरचं जे आहे ना, नीलला माझ्या 5वीला स्कॉलरशिपला भेटली होती ना, त्यावेळी त्याला इथल्या शाळांनी ना बोलवून त्याचा सत्कार केला होता, त्यावेळी त्याला हे पारितोषिकं मिळाली होती.
तर ते मी हे टीव्हीच्या बेसवरच ना एका लाईनीने लावून ठेवते. त्याच्यासाठी वेगळं कपाट करायला पाहिजे होतं, म्हणजे एक रॅक आणि काचेचं असं, पण बघू कधी जमेल तेव्हा मी नक्की करेन. मधल्या रूममध्ये माझे एक म्हणजे असं कपाट आहे, ते जे फरशांचं बनवून घेतात ना भिंतीमध्ये, तशा प्रकारे आहे. तर मी ते वरचा कप्पा काच लावून घ्यायचं म्हणते आणि तिथे हे सगळं ठेवायचं. म्हणजे कसं त्याला मोठा होईतोपर्यंत ते टिकून पण राहील आणि एक आठवण म्हणून ठेवता येईल. तर इथे मी ते सगळं पुसून घेते. अजून माझा नाश्ता व्हायचा बाकी आहे, म्हणजे नीलची चपाती भाजी डबा झालेला आहे, त्याचा नाश्ता तो शाळेला गेला, कारण तो शाळेला जाईपर्यंत मला दुसरी कुठलीच कामं न करता येत नाहीत. तो एकदा गेला ना की मी निवांतपणे ही सगळी बाकीची कामे आवरून घेते. तर तो आणि त्याचे बाबा बाहेर गेल्याशिवाय मला काहीच आवरता येत नाही. तर ती दोघं चहा नाश्ता वगैरे करून डबा घेऊन नील गेलेले आहे. आज मी फक्त एकदा चहा घेतलेला आहे, त्यानंतर मी अजून म्हणजे मला सकाळचं 2 वेळा चहा घ्यायची सवय आहे, तर दुसऱ्या वेळेचा चहा अजून माझा बाकी आहे. तर म्हटलं अगोदर ही सगळी कामं करून घ्यायची, कारण एकदा बसलं ना सकाळची थंडी पण असते आणि बसले की मग ते उठून परत कामाला लागायला ना थोडासा असं मूड ऑफ होतं आणि मन पण लागत नाही. त्यामुळे एकदा काम करायला चालू झालं ना तर हातासरशी कामं आवरून घेतलेली कधी पण म्हणजे माझ्या मते तर बरी पडतात. कारण माझं असं एकदा बसली की बसलीच तिथे, मग फोन हातात घेतला की मग 10, 15, 20 मिनटं अर्धा तास तसाच जातो. मग त्या अर्ध्या तासात आपली भरपूर कामं होतात. त्यामुळे कसं जितकं सकाळच्या वेळेत तुम्हाला काम आवरता येईल ना तितकं काम आवरून घ्या, कारण एकदा दुपार झाली ना की जे सकाळच्या कामांना अर्धा तास लागतो ना तर दुपारच्या कामाला 1 तास तरी जातो. कारण कसं आहे सकाळच्या वेळेत कामं असे पटापटा होतात, तसं दिवसभरात नाही होत. त्यामुळे मी शक्यतो सकाळचीच कामं आवरायचा प्रयत्न करते. आणि तिथे जे राजे आहेत ना ते माझ्या शॉपमध्ये मी आणले होते. तर माझा शॉप बंद केल्यानंतर मग मी हे घरीच आणलेले आहे, जे मी होम थिएटरच्या वर ठेवलेलं आहे. आणि माझ्याकडे एक फ्रेम पण आहे शिवरायांची, तर ती मी इथेच टीव्हीच्या वर भिंतीवर लावलेली आहे. आणि हे साफ केल्यानंतर तेवढंच बरं वाटतं. पण आमच्या इथे ना कारखाना चालू झाला की कार्बन इतका पडतो की आणि 1-2 तासांना जर बघितले ना तर त्यावर असा थर साचलेला असतो. असं जरा जरी बोट ओढलं ना तर ते जाणवतं. आणि हे जे आहे ना ह्याला काय म्हणतात मला आठवेना, पण माझ्या मैत्रिणीने ती कुठेतरी फिरायला गेली होती त्यावेळी मला हे तिने गिफ्ट दिलं होतं. तर तेही मी ना हे शोला म्हणून आणि आठवण म्हणून इथे टीव्हीच्या बेसवर ठेवलेले. आणि हा गणपती देखील मला गिफ्ट आलेला आहे. ह्या बघा किती छान गणेश आहे, तुम्हाला दाखवते मी. अगदी मस्त एकसारखा असं बघत बसावं इतका कोरीव आणि छान त्याचे बोलके डोळे आहेत असे अगदी. तर चला तर मी आता साफसफाई करून घेते आणि मग नंतर भेटू आपण.
तर आता इथे माझी देवपूजा चाललेली आहे आणि फुलं आहेत बघा, माझ्याकडं लाल जास्वंदी पण आहे आणि पांढऱ्या कलरचे जास्वंदी पण आहे. आणि दोन्ही झाडं ना एकाच मुळात, म्हणजे मी पहिल्यांदा लाल कलरची जास्वंदी लावली होती आणि ती ना मी कट केली आणि तिथे ना मी पांढऱ्या कलरची जास्वंदी लावली होती, कारण लाल कलरची जास्वंदी असं फक्त पसरतच होतं आणि ते पसारा दिसत होतं म्हणून. आणि त्यानंतर काय झालं माहिती आहे, मला वाटलं की ते लाल जास्वंदी मरून जाईल आणि पांढरी जास्वंदी फक्त येईल, तर दोन्ही पण एकत्रच आले. त्यामुळे पांढरी आणि लाल एकाच अशी झाडाला लागल्यासारखं लांबून दिसतं आणि थंडीच्या महिन्यात ना थोडीशी छोटी होतात. तर आता लाल जास्वंदीचा बहर काय कमी आलेला आहे, पण पांढरी जास्वंदी भेटते. तर इथे आपली देवपूजा झालेली आहे, कारण देवपूजा झाल्याशिवाय ना पूर्ण कामं अशी आवरल्यासारखी नाही वाटत आणि घरातलं वातावरण पण देवपूजा केल्यानंतर ना अगदी फ्रेश वाटतं. जर तुमची देवपूजा राहिली असेल ना तर घरचं वातावरण पण असं व्यवस्थित नाही वाटत, म्हणजे मला तरी नाही वाटत. त्यामुळे ना इथे मी देवपूजा पण करून झालेली आहे, कारण आता फक्त माझी आमटी व्हायची बाकी आहे. चपाती नीलसोबतच मी सगळ्यांना केलेलं आहे. त्यानंतर भात लावलेला आहे आता मी आणि भाजी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर आपली साफसफाई पण झालेली आहे. आता फक्त मधल्या रूमचा थोडासा पसारा माझा आवरायचा बाकी आहे आणि मशीन लावायचं बाकी आहे, कारण अजून पाणी आलेलं नाही आहे. तर म्हटलं तोपर्यंत पूजा करून घ्यायची आणि पाणी आलं की मशीन लावून घेतलं की बाकीचं दुपारनंतर मी मधली रूम आवरायला घेईन. तर थोडंसं मी 10 मिनिट ध्यान करत बसते, कारण मी थोडंसं देवासमोर ना मला 10 मिनिट बसायची सवय झालेली आहे. त्यामुळे देवपूजा झाल्यानंतर 10 मिनिट बसते. आणि हे बघा माझी देवपूजा तुम्हाला कशी वाटली, माझा देव्हारा कसा वाटतं ते मला नक्की सांगा. इथे ना छोटासा बल लावायला पाहिजे, पण मी अजून लावलेला नाही आहे. अगदी छोटा माझा मार्बलचा देव्हारा आहे. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणि ह्यासोबतच आता आपण नाश्ता पण करायला घेऊ आणि चहा पण ठेवलेला आहे मी. तर चहा आणि नाश्ता मला एका वेळी असं घ्यायला आवडतं, तर चला या माझ्यासोबत तुम्ही नाश्ता करायला या. आणि ह्यासोबतच मी आजचा व्लॉग देखील इथेच बंद करते. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि काही चूक बरोबर असेल तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.